नमस्कार, माझे नाव अर्चना. डान्स आणि फूड चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता थंडीसुद्धा खूप पडलेली आहे आणि थंडीमध्ये आपण डिंकाचे लाडू खूप बनवतो. तर त्यासाठी आपल्याला लागणार असते ती म्हणजे खारीक. तर खारीक खा खारकीची पावडर करताना खूप हे होतं, कधी कधी मिक्सरचे पाते वगैरे तुटतात आणि कधी कधी काय होतं हातसुद्धा दुखतो. तर त्यासाठी मी नवीन ट्रिकने ही खारीक खारीकपासून खारीकची पावडर अगदी सोप्या पद्धतीने कशी बारीक करायची हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर त्यासाठी मी अशा पद्धतीने हे खारीक घेतलेले आहे. आता आपल्याला फक्त काय करायचं आहे, जे खारीकातले बी आहेत ते आपल्याला अशा पद्धतीने वेगळे करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी खलबत्त्याच्या साहाय्याने खारीकचे बी बाजूला करून घेत आहे. तर आता हे बघू शकता अशा पद्धतीने बी का काढून घेतलेले आहेत. आता यामध्ये जे टाकायचं आहे ते म्हणजे खोबरं. तर अशा पद्धतीने एक वाटी खोबरं मी घेतलेलं आहे आणि या वाटीचे मी बारीक बारीक पात्या करून घेत आहे, म्हणजे फोडे करून घेत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता बारीक बारीक फोडे मी या खोबऱ्याचे करून घ्यायचे आहे. तर खारीक वाटताना आपलं काय होतं, कधी कधी मिक्सरचे पाते तुटतात आणि कधी कधी जर हाताने टेचत बसावं म्हटलं तर खूप वेळ लागतो. तर या सर्व झंझटीपासून मुक्त मी अशी ही नवीन ट्रिकने तुम्हाला खारीक पावडर कशी करायचं हे आज मी सांगणार आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने खोबरं आणि खारीक हे मी बारीक म्हणजे चिरून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे मिक्स करून घ्यायचं आहे. एक झिपलॉक बॅग घ्यायची आहे, यामध्ये हे टाकायचं आहे. जर तुमच्याकडे झिपलॉक बॅग नसेल तर तुम्ही पॉलिथिन वापरू शकता. यामध्ये घालायचं आहे आणि याला गाठ मारून तुम्ही काय करायचं आहे, फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे रात्रभरासाठी. तर तुम्ही बघू शकता दुसऱ्या दिवशी हे मी काढलेलं आहे फ्रीझरमधून. आता याला आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये हे जे आपण फ्रीझरमध्ये ठेवलेलं खारीक खोबरं हे आपल्याला या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे आणि हे वाटून घ्यायचं आहे. जर तुम्हाला खरंच याचा क्षणात रिझल्ट दिसेल की एकच मिनिटामध्ये तुमचे जी खारीक पावडर एवढी बारीक झालेली दिसेल तर तुम्हाला वाटणारच नाही की हे एवढं इझिली आहे. तर हे अगदी सोप्या पद्धतीने हे एकदम बारीक अशी पावडर तयार होते बघा. तर मी दुसरीही बॅचसुद्धा तुम्हाला मिक्सरमध्ये काढून दाखवते बघा. बिलकुल पात्या वगैरे तुटणार नाहीत, काही नाहीत, एकदम छान अशी ह्याची पावडर तयार होते. तर माझे काही काही खोबऱ्याचे तुकडे थोडेसे मोठे झालेले होते तर ते यामध्ये वाटले गेलेले नाही आहेत. तर तुम्ही काय करा, खोबऱ्याचे तुकडे जे आहेत ते एकदम पातळ करा. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मस्त अशी ही खारीक पावडर तयार झालेली आहे, कोणतेही कष्ट न घेता. तर अशा पद्धतीने तुम्ही ही खारीक पावडर तयार करू शकता. खूप छान पावडरसारखी तयार होते. तर अशा छान छान रेसिपीज जर माझ्या तुम्हाला बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.